H M Ghatmatha news.
रेवणगावात भावाकडून बहिणीला मारहाण, मारहाणीमुळे मुलीचा मृत्यू झाल्याचा कुटुंबियांचा आरोप. आई बहिणीसह गावकरी पोलिसांच्या दारात. विटा पोलिसात संबंधिताविरुद्ध तक्रार दाखल.
माझं नाव नि- नर्मदा निवृत्ती बेले, गाव रेवणगाव. तुषार निवृत्ती बेले त्यानं माझ्या मुलीला मारलेला आहे. आज चार दिवस झालं. त्याच्यापासून आम्हाला लय धोका आहे. सगळ्या गावातल्या लोकांना पण धोका आहे. त्याची हत्यारं ही सगळी घरात आहे ती. आम्हाला न्याय मिळवून द्या.
माझं नाव दिव्या निवृत्ती बेले. माझ्या बहिणीला माझ्या भावानं मारलेलं आहे. इतकं मारलेलं आहे की रक्त रक्तानं ती भरून पूर्ण तिचा मृत्यू झालेला आहे. आता ती काय, आम्हाला तिच्याविषयी न्याय पाहिजे. तर इथं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला आलेलो आहे.
जे रेवणगावात जो प्रकार घडला आहे हा निंदनीय प्रकार आहे, कारण त्या भावानं, सौतर भावानं त्या मुलीला बेदम मारहाण केलेली आहे आणि तिला जखमाही शरीराला भरपूर झालेल्या आहे त्या, आणि त्या अवस्थेत ती बेधारलेल्या अवस्थेत ती स- बोरगावला गेली आणि बोरगावमध्ये गेल्यानंतर द- दहा मिनिटात वारली. पण तिनं वीस प्रशासन केलंय असं शासन सरकारी दवाखान्याचं मत आहे. पण ज्या वेळेला तो जो भाग येतो तो तासगाव हद्दीमध्ये येतो. मग तासगाव हद्दीत आल्यामुळं अं, तिने पोस्टमार्टम केले आणि दवाखान्याला ऍडमिट करताना त्या भावानं काय सांगितलं की पडलेले आहे, म्हणजे सांगायला पण तोच आहे, ऍडमिट करायला पण तोच आहे आणि तेच तिने पोली दवाखान्याने धरून पोलीस स्टेशनला मुद्दा उचललेला आहे. तर त्या मुलीचा झालेला आहे घात आणि हा विषय तो अ, तासगाव पोलीस स्टेशनला जर पोस्टमार्टम करत असताना तिच्या जर शरीराला जखमा आहे त्या, मग याचा पोलीस स्टेशनने शोध घेतला पाहिजे, तासगाव पोलीस स्टेशनने शोध घेतला पाहिजे. आणि हे पूर्ण गाव बेधारलेल्या अवस्थेत आहे आणि त्या त्याचा बंदोबस्त हा विटा पोलीस स्टेशन सुद्धा केला पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर असा मोका ठिणला तर उद्या एखाद्याचा दुसरा जीव घेतला जाईल. त्याचा जीव घेतल्यानंतर पुन्हा ही शासन जबाबदार आहे का, पोलीस स्टेशन जबाबदार आहे का, सरकार शासन जबाबदार आहे? याची दखल तात्काळ पोलीस स्टेशन पण घ्यावी. आणि तो पूर्वी यापूर्वी तो फरार पण होता. मग फरारी जर असा गुन्हेगार असेल आणि त्याच्या घरात आता ऑलरेडी हत्यार आहे ती, मग त्या हत्यार पोलीस स्टेशन जप्त करायला पाहिजे ती आणि जप्त करून त्याच्यावर तोही गुन्हा दाखल केला पाहिजे आणि या लोकांचा न्याय मिळाला पाहिजे. आणि माझं एक तासगाव पोलीस स्टेशनला सांगणं आहे की तात्काळ याचा त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि विटा ज्यावेळा ती मुलगी मयत झाली तर विटा ग्रामीणला रविवारी बॉडी आणली होती, त्या विटा ग्रामीणच्या अधिकाऱ्यांनी तिला तिथनं पुन्हा तासगाव ग्रामीणला पाठवलेलं आहे. म्हणजे कायद्याच्या चौकटीत बसतंय का? त्या प्रेताची हेटाळणी का केली, त्या प्रेताचा अपमान का केला, याचाही सखोल तपास झाला पाहिजे.
H M Ghatmatha news.